नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, शुभ रविवार आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे दिवा आगासनला आणि आमच्या यूट्यूब लाईव्ह मॅच आहेत. श्री सोमेश्वर चषक मंडळ बैरवली भागणेवाडी ह्याने आयोजित केलं आहे. तर आम्ही आज चाललो आहे. बघा माझ्यासोबत हा हिटर आहे आमचा बलदेवाडी टीमचा आणि इकडे पवन केने.
चर्चगेट साईडने जाणाऱ्या ट्रेन सर्व बंद असल्यामुळे आम्ही इकडे स्टॉप ना.
तर मित्रांनो, आज दोन तीन दिवस मेगा ब्लॉग आहे.
बाकी बाजू गाडी बिडी आली आणि
हे बघा, पहिली बोरिवली गाडी गेले, त्याच्या मागून साडेसहा वाजता येणार. सहा वाजले आता आणि आम्ही आता पनवेल मेमू पकडतोय.
दिवा पनवेल पनवेल
हा बघा बलदेवाडचा हिटर बघा, आमचा मेन बॅट्समन आहे. आणि तर मित्रांनो दातिवलीला उतरलोय. हा बघा दातिवली स्टेशन.
सरळ सरळ ट्रेन जायचं आहे पण ते
ह्याला ह्याला विचारूया का जरा, ते थांबेल काय?
चला हे बघा,
ए जरा विचारूया त्याला, आम्हाला इथं मध्ये ड्रॉप करशील काय?
सूरज, ए सूरज,
चला
ए सूरज, त्याला विचार तिथं पुढे थांबेल काय म्हणून जरा. त्याला विचार ट्रेनवाला जरा पुढे थांबवशील काय, तिकडे जाऊन
चला आपण जाऊया.
जरा थांबवा सांग.
एक राऊंड माग रोहित.
ए थांब, जाऊ दे.
थांब, जाऊ दे. हा जाऊ दे.
बघा बाकीचे इकडे पोरं खेळताय. हाय करा ना बाबा, चालत जातं सांगायला नको.
हा ती पण होते जरा. हे फोडून आली की सांग रे. मस्त वाटते बघा. बोरं का चढा
मारणार
अजून वर जा.
काढायला चाललाय बघा वरती.
हॅलो. हा इथं उभा राहतो आधी, हा
हे खाली नको ये.
एक तरी पडला तरी भाई. ए हॅलो, फक्त लवकर हॅलो, गावाला यायच्या आधी नाही तर भेंजो आपला मारतील आहे.
नाही पडतील पिकले.
बाई अरे खराब आहे.
अरे बाई खराब आहे नेल्या नो. हे बघा हे जमत.
हॅलो हॅलो बस भाई, दिल खुश केला रे.
चला हे बघा दोन तरी भेटले आपल्या वाटणीला.
अरे हॅलो हॅलो.
चांगलं चांगलं उचलतोय, खराब नको.
रामचंद्र, तुला कोण आणून देणार नाही पाहिजे तर दे.
हे बघा कसे जमवत आहेत.
प्रत्येक प्रत्येक
हे बघा बोरं कसे जमवत आहेत. हा काय जमवतोय बाबा? पिक्की पिक्की जमवा म्हणजे पुकलशील.
ए बस, ए बस.
खाली आहे, खाली.
हे मान्या कच्ची खाऊ नको.
आता या साईडला आलो, आता ह्या साईडला.
आता खाली ये आणि जमून घे तुला.
नाही, ह्या साईडला आलो आता. अबे, ही ही ही, इकडची.
हे आवाज सावकाश हा, खाली उतर आता, वय झाली.
नाही, ही हॅलो इकडची आहे. हम्म, इकडची हॅलो.
चल
जा चढ. आता एवढा चढला असेल तर सगळं हलवून टाक, ठेवू नको इथे.
कशाला जम जमवणार काय?
हे रामा तुला भेटलं नाही काय?
कोण नेल त्याला भेटतील.
हे बघ हे बघ हे बघ.
हे प्रख्या धर.
मला
अरे चांगलं, ए इकडे चांगली आहे.
चांगली आहेत
हा इकडे चांगली पिक्की.
बाबू बस रे या.
हम्म, तिकडे झालं.
गप आहे जावा ना.
बघ, खाऊन याला टी शर्टला पुसलं जरा. <laughs>
ए बस, ए उतर बाबा. ए बस ये.
बघू रे
जमायला टाकत नाही आता.
इकडून पण दिसतं, इकडून पण दिसतं.
ए बस बस चल.
अरे सुकलेत सुकलेत उतर. आगीन व्हरपल्ले अर्धे.
कुणी कुणी
काय अरे मला आगीत व्हरपल्ले.
ह्यानं कच्ची पक्की भरपूर जमवलं ना, तुला पुकालशील. खाऊ नको जास्त. ए त्याला दे दोन तीन मेलोनो. तो वरती चालला ना त्यालाच नाही.
बरोबर ना?
हे दे ए रोहित, त्याला दे दोन कच्ची देस, खायला तो खाशी ना रे सुजल.
तेरा दे.
कोणाला? सुजल, ए जर सुजल कोण काय रे, टॉयलेट नाही इकडे.
बस चल चल चला
आहे ना.
आहे पाणी आहे काय?
चला, बोल खाऊन झाले, निघालो मी आता.
तुला नाही लावलं,
पाठी काय भानगड करताय ते?
भांडणं करतायत. अरे व्हिडिओ कुठे दाखवतो? पाय बी काय नीट धर त्याला.
प्लेट बिकलेट बघून काय बघून खा.
काय रे रामा झाला?
कीड होती
ठीक आहे ना, संध्याकाळी येईल कीड भाग.
विनंती आहे.
हा बघा पूर्ण ग्राउंड बघा. आज अजून पहिला सामना चालू नाही झाला अजून. चला ही बघा, ही आमची पोरं इकडे लवकर आलेत.
प्रजासत्ताक दिन आहे, एक मोठा दिवस आहे. सगळ्यांना सगळ्यांच्या नजरेवरती
हा बघा,
मी मी थोडं रानमावा चढून आलो होतो.
आज आपण आणि किल्ल्यावरती आपण हा तिरंगा देखील फडकताना आपण पाहतोय.
हा बघा, गेल्या रविवारी कुठे होता रे?
आज प्रत्येक वर्षी देखील श्री सोमेश्वर चषक दोन हजार पंचवीसच्या या शुभारंभादरम्यान
कुठे होता?
ठीक आहे, बघून का रे, कारण काय
तिरंगा
हे
काय ऊन
फडकताना आपल्याला पाहायला मिळतोय.
बघून काय पुकालशील तुकिया, तुकिया पुकालशील ना
तू काय एवढा हसतो?
बलसागर भारत हो, विश्वास शोभुनी राहो,
असा. आताच पाण्यात गाडू आणते.
अरे भाई
हे कंकण के बांधिले,
हे बघून काय मांग्या.
चांगले आहेत रे.
हे कंकण करी बांधिले,
हा बघा
अरे मेरा कडू
ज्यांचे
पूर्ण ग्राउंड बघा.
आहेत.
जीवन दिदले,
चांगले आहेत. कडू
काय झावड्या, आम्ही एवढे खाल्ली, एक दुसरा कडू भेटला तर काय रडतो.
राष्ट्रार्थ प्राण ही ओरले, निषिद्ध मरायला हो, बलसागर भारत हो.
चल चल बॉलिंग चांगली आहेत का? चल चल.
आणि पहिली सलामी लढत आपण पाहतोय, कुंभार शिंदेवाडी प्रतिस्पर्धी संघ आहे भैरवनाथ देऊळवाडी. या दोन्ही संघामध्ये
चला प्रॅक्टिस चालू झाली आपली.
देखील झालेली आहे. आहे. थोडे काही पंच टिप्स देत आहेत, काही सूचना देखील देत आहेत, कारण आजच्या या स्पर्धेचं थोडंसं नियमावली त्यांना सूचित करण्यात येत आहे पंचांच्या वतीने.
हा भाई, हो हो.
पंच म्हणून निलेश सरांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मी श्री सोमेश्वर चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये त्यांचं स्वागत, आभार देखील व्यक्त करेन.
भारत माता की
सातत्याने तिसऱ्या पर्वामध्ये ते पंचांची भूमिका या स्पर्धेमध्ये पार पडतात. एक माणुसकी, एक बांधिलकी आपल्याला पाहायला मिळते, कारण एखादा माणूस आपण जोडला की ते कायमस्वरूपी टिकवलं कसं कसं असावं हे या सर्व कार्यकर्ते हे सर्व या आयोजकांकडून आज आपल्याला पाहायला मिळतंय.
ए गौऱ्या व्हिडिओ काढतो ना.
त्याचं उदाहरण म्हणजे निलेश सर आणि मी स्वतः देखील आहे. तिसऱ्या पर्वात देखील मी वेळ दिली जाईल थोडीशी आणि त्या वेळेतच आपला सामना संपला पाहिजे याची देखील कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. तर आपण वळूया सर्व मान्यवरांचं, प्रत्येक नागरिक गावावरून आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करेन, त्यांचंही आभार व्यक्त करतो, कारण विशेषतः आपल्या गावासाठी, आपल्या वाडीसाठी जी तळमळ आहे, प्रेम आहे, ते प्रेम आज या गावावरून आलेल्या मंडळीकडून आज आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार, आज आपण दिवा आगासीमध्ये जमलेलो आहोत, भैरवली भागणेवाडी. इथे आपण सभा आपल्या
भागणे सरांचे सन्माननीय रोशन भागणे तसेच भागणे गुरुजी यांची देखील आपल्याला विशेषतः उपस्थिती आज पाहायला मिळणार आहे, कारण गावावरून ते प्रवासात आहे.
देखील श्री अ, कुमार राहुल कदम आणि उदय कदम यांच्याकडून स्पॉन्सर केलेल्या ज्या कॅप होत्या, टोप्या, त्या आपल्याला आज इथं त्यांच्या ह्याच्याने आज आपल्या इथे उपस्थित आहेत टोप्या.
काही वेळेतच ते या स्पर्धेकरिता ते पोहोचतील. त्यांचा देखील आपण आवाज ऐकणार आहोत या समालोचन कक्षाच्या द्वारे.
त्या त्याचे अनावरण आपण आज करत आहोत. तर त्या टोप्या राहुल कदम आणि उदय कदम यांच्या हस्ते प्रथम आपल्या कॅप्टनना अ, देण्याचे आमंत्रण करतोय.
आज मी मनीष लोंढे, दत्ताराम लोंढे आपलं देखील जनभाविक लष्करच्या वतीने
धन्यवाद.
मनपूर्वक स्वागत करतो आणि शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक
हे हा गावावरून आलाय ना, हा ट्रेन जरा चुकली त्याची, त्यामुळे लेट आलाय तो.
नाही नाही. तो ग्राउंड मध्ये
हे ह्याला घाला.
अरे याला काय याला काय तू उद्याला गौऱ्या घाल.
हे गौऱ्या घाल,
नियोजन आजच्या पाहायला मिळणार आहे, कारण ही एकजूट आपण बघतो, ही एकजूट
दोघं जण आले तर मग त्यांनाच घाला आता.
स्पॉन्सरने एकामेकांना घाला.
एकजुटीची सांगड घालून
ए एकाने ए तू एकाने एका एकाने
हा,
स्पर्धा यशाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळते.
एकाने तिकडे
नक्कीच ही यशस्वी स्पर्धा राहील.
हे दोन दोघे जण स्पॉन्सर आहेत ना कॅपचे, सर्व स्पॉन्सर आहेत दोघे जण.
आपण पाहतोय
धन्यवाद, असंच सहकार्य करत राहा. नेक्स्ट टाइम मला टी शर्ट वाटतील मला वाटतं.
टी शर्ट भेटते.
भारत माता की जय. जवान
पाहिला जातोय सागरकडून, कारण टेनिस क्रिकेटमध्ये स्ट्राईकला आपण बघतोय, नॉन स्ट्राईकला प्ले गोलंदाजी मार्क हर्षद. अगोदर चेंडू भिंतावलाय.
साईडला.
ऋतिक आणि
चला मित्रांनो, आम्ही तर पहिला राऊंड हरलो आहे आणि आता निघालो आहे. बघा ऊन जोरात आहे, तापलाय, चालतोय आणि आम्ही चालतोय आता पटरी पटरीन.
मरणाचा ऊन लागताय लय लय. इथं कावलं वराडले पोटात,
आणि भुका पण लागल्यात आज.
लय भुका लागलेत, म्हणून या कारणाने मी येत नाही.
हा येत नाही त्या त्या कारणाने बी टीममध्ये. चला तर आम्ही आता दिवा वसई गाडी पकडतोय. हे बघा, चला ए ए बाय बाय पोरांनो.
Bye bye.
आम्ही मित्रांनो वसई ट्रेन पकडणार होतो, पण आता ठाण्याला आलो आहे. बसचा पण ठिकाणा नाही बघा.
आणि ट्रेनचा पण
आणि ट्रेनचा पण आज मेगा ब्लॉक आहे. चल कामल्या बोलवतो तिकडे, जाम कंटाळा आला आहे.
बंद आहे, जाम कंटाळा आलाय.
चला सर्व माणसं खोळंबले. आम्ही पण आता ईस्टला चाललो आहे.
पनवेलचीच भेट
आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. म्हणे मला पण दे चटणी लाव, चटणी लाव जरा, चटणी लाव जरा.
घे आता, चटणी लाव, मी खातोय.
हा स्वतःचा पोट भरते बघा. तर मित्रांनो आम्ही फायनल आता ए सी बस पकडली, ती पण बोरिवली गाडी आहे.
इथं पण इथं
काय आले
हा बघा खायची सोय करतोय. आम्ही दिवसभर उपाशी पोटी होतो आणि आता आता वडापाव आणलेला आहे आम्ही पार्सल, आता आम्ही खातोय. खूप कंटाळा आला. आम्ही दिव्यावरून दिव्यावरून आम्ही परत ट्रेनमधून ठाण्याला आलो. ठाण्याला बघितली तर बसच नव्हते. व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, पूर्ण डेपो खाली होता तो. विरार विरार नालासोपाराला जाणारी बसच नव्हती आणि म्हणून आम्ही आता ठाणा ईस्टला आलो आहे आणि आता चाललो आहे बोरिवलीला.
खाली होता नाही, भरलेला होता.
बोरिवली तर बोरिवली. आणि या दोघांच्या इथे काय गडबड झालं काय रे, गडबड झालं
बोलून.
काय बोलला?
तुमची?
आता काय ते खायला द्या.
चला वडापाव आणलाय तो खातोय चौघेजण आम्ही.
खाणं नाही तर पोरगी आहे बस ते पोरी तर खाण्याला काय
म्हणे चल भरभर एका एकात, चल चल लवकर.
ये मला चटणी नको टाकून देऊ.
चटणी आहे रे, पिशवीत बांधून दिला नाही.
मला नको.
अरे
चटणी टाकून दे.
हे घे, हे घे रे, नीट पकड कमल्या. मित्रांनो बोरिवली स्टेशनमध्ये चौघांचे शंभर रुपये.
दिवस आले आमचं,
हां आणि दिवस आठवतात आम्हाला. हे बघा
कधी रविवारचं तिकीट काढत नाही आम्ही जात, तरी आज
आम्ही दर रविवारी आम्ही फुकट जातो आम्ही, आणि आज तिकीट काढायला लागलं. ते पण ट्रेनचा पण प्रॉब्लेम झाला आहे, मेगा ब्लॉक वगैरे होता, त्यामुळे आता आम्हाला बसने प्रवास करायला लागला आहे, तो पण बोरिवलीपर्यंत.
कशी वेळ आली आमच्या आज, वेळ येते.
बोरिवलीवरून आम्ही विरारला ट्रेनने जाणार.
बेल ती काय
ए पोट
काढ देत बेल काढ. चला वडापाव खाऊन झाला आहे आणि आता आम्ही ए मुरमुरा ना
भेल आहे ती मुरमुरा,
बरं,
आणि हे लहानपणी आम्ही खायचो, ते आता आठवण आले,
लहानपणी आम्ही खायचो, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. काय म्हणे. आणि इकडे दोघे जण बघा खातात ते बेल.
ते आता खायला आम्ही खातो आता.
हा चला
फालतू व्हिडिओ पाठवतो.
या तुम्ही पण खायला. मला कसा वाटलं तुला ए सीमध्ये बसून?
आजचा दिवस अरे चांगला वाटतोय, पण आजचा दिवस बेकार गेला, बेकार म्हणजे बेकार.
हा खूप म्हणजे एवढ्या दिवसामध्ये, आजच्या दिवसामध्ये आमची हालत खराब भरपूर भरपूर झाली आहे.
आता आम्ही आता येवाला घरी असतो,
एवढा आम्ही घरी आज पोचलो असतो मस्तपैकी.
तारीख कसं त्याच्यावर तिकीट आहे बघ.
चला आता मस्त
दहा वाजून एकावन्न
सिग्नल लागला आता.
ए सी चालू केले आणि मस्त आता झोपून जायचं आहे.
पण तिकीट भारी आहे, पंचवीस रुपये.
तिकीट मस्त आहे, स्वस्तात मस्त. तर मित्रांनो फायनली आम्हाला बोरिवलीवरून ट्रेन भेटले आहे आणि आम्ही आता विरारला चाललो आहे.
मिळाली आहे. भेटले मिळाले आहे.
ते बघा कमल्या कमल्या उभा आहे बघा, मॅच बघतोय. हा इकडे बसलाय, आम्ही खाली बसले दोघे जण.
मध्ये जागा म्हणून त्यामुळे आम्ही खाली बसलेलो आहे.
आमचे आमदार सीट आहे खाली बघा.
आमदारचे पाच रस्ते आहे.
हा बघा विदाऊट तिकीटचं आहे.
हे
<laughs>
बस खाली, बस बस खाली.
चला, फायनली मी विरारला पोचलो आहे आणि आता घरी जातो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.